बिहारमध्ये जन्मलेला एका सर्वसामान्य घरातील मुलगा, ज्याचे आजोबा बैलगाडी हाकायचे, ज्यांचे वडील एक साधे छोटेसे डॉक्टर होते. बिहारच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण झालं. शाळेमध्ये सतत अभ्यास असल्यामुळं, हुशार असल्यामुळं पुढं पुढं शिक्षण घेत गेले आणि हा मुलगा पुढं दिल्ली असेल, दिल्लीनंतर पुन्हा राष्ट्रीय जी काही युनो आहे, संयुक्त राष्ट्राची संघटना, त्या संयुक्त राष्ट्राच्या युनिसेफमध्ये काम करण्याची संधी ज्या माणसाला मिळाली, तो तरुण बायोलॉजिकल इंजिनियर ज्यांचं शिक्षण आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 10-11 वर्ष नोकरी करतो, कारण सर्वसामान्य घरामधल्या मुलाला लग्न करण्यासाठी आणि घरातील परिस्थिती व्यवस्थित करण्यासाठी नोकरी करणं भाग पडतं आणि त्यानंतर नोकरी करतात युनिसेफसाठी, जी काही आरोग्य संघटना आहे युनोची, त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी आखण्याचं काम करतात. आणि तेच प्रशांत किशोर 2014ला भारतामध्ये परत येतात आणि लोकसभेला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि NDAचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींची अनाऊन्समेंट होते, त्यानंतर स्ट्रॅटेजी आखण्यासाठी आणि ह्या संपूर्ण इलेक्शनचं मॅनेजमेंट करण्यासाठी भारतीय जनता पार्टी सर्व जबाबदारी ही प्रशांत किशोर यांच्यावरती देते आणि तिथून प्रशांत किशोर या नावाचा उदय होतो. वयाच्या 35-36व्या वर्षी संपूर्ण देशाच्या इलेक्शन मॅनेजमेंटची जबाबदारी ह्या तरुणाकडे येते आणि प्रत्येक वेळेस संधीचं सोनं करत करत हा तरुण पुढं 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 जातो. मित्रांनो, मी सतत म्हणत असतो, परवा दिवशीसुद्धा राज ठाकरे यांच्या पदयात्रेविषयीचा मी व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ बनवत असताना सुद्धा माझ्या मनातील भावना मी व्यक्त केल्या. कदाचित मित्रांनो, या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक अशी होरहुन्नरी मुलं आहेत, प्रचंड क्षमता आहे, बुद्धिमत्ता आहे. मलाही थोडंफार स्ट्रॅटजी किंवा राजकीय गोष्टीतले गणितं कळतात, काय केलं पाहिजे ज्याच्यातून माणसाची मानसिकता आपल्याविषयी तयार झाली पाहिजे. आणि मी त्यावेळेसुद्धा म्हटलं होतं की प्रशांत किशोरसारखी पदयात्रा राज ठाकरे यांनी काढली पाहिजे. असो, तोच प्रशांत किशोर त्यानंतर बिहारमध्ये नितीश कुमार, लालू यादव, आंध्रामध्ये जगनमोहन रेड्डी, बंगालमध्ये ममता बॅनर्जी, चंद्राबाबू नायडू, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल अशा अनेक राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सरकार बसवण्याचं काम करतात. आणि 2022 नंतर ज्या मायभूमीत जन्मलो, ज्या कर्मभूमीत वाढलो, त्या मातीसाठी मला इथून पुढं काम करायचं असं म्हणत बिहारमध्ये प्रशांत किशोर येतात आणि बिहारमध्ये जनसुराज्य नावानं पक्ष काढतात आणि प्रस्थापिताच्या पायाखालची वाळू सरकवण्याचं काम प्रशांत किशोर करतात. ही कहाणी आहे सर्वसामान्य घरातील या मुलाची, ज्यांनी सध्या नितीश कुमार, लालू यादव यांसारख्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकवून टाकलेली आहे. प्रत्येकजण सध्या बिहारमध्ये टेन्शनमध्ये आहे. भाजप, काँग्रेस यांचा तर विषय सोडून द्या. ह्याचं कारण म्हणजे प्रशांत किशोर यांची महत्त्वाकांक्षा, कष्ट करण्याची तयारी, 14-14 तास, 18-18 तास कष्ट करण्याची या माणसाची तयारी आहे. प्रचंड बुद्धिमत्ता आहे, युटिलिटी आहे या माणसाची. म्हणूनच राहुल गांधी यांच्यासोबत देखील प्रशांत किशोर बसू शकतात. ते राहुल गांधीसुद्धा प्रशांत किशोर यांचा सल्ला ऐकतात. बाकीचे नेते तर सोडूनच द्या. उद्धव ठाकरे यांनासुद्धा त्यांनी सल्ला दिला होता. प्रचंड सोयीसुविधा असलेला, एका सल्ल्यावरती 100-100 कोटी रुपये समोरून येतात असं त्यांनी स्वतः म्हटलं होतं. इतकी प्रचंड सोयीसुविधा असताना, ऐशोआरामाचं जीवन जगत असताना आपल्या मातीतल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं म्हणत प्रशांत किशोर यांनी राजकारणाचा रस्ता पकडला. एक स्ट्रॅटजिस्ट होते, किंग मेकर होते, परंतु सध्या किंग बनायचं आहे असंच त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या ध्येयधोरणं आहेत, प्रचंड उच्च शिक्षित आहेत, संपूर्ण देश नव्हे जग बघितलेला हा माणूस आहे. प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्तेचा हा माणूस मुख्यमंत्री पदासाठी सध्या बिहारच्या रणांगणामध्ये आहे. प्रशांत किशोर इतका शिकलेला, इतका हुशार आणि चाणाक्ष उमेदवार कदाचितच देशाच्या या राजकारणामध्ये उमेदवार पदासाठी आजपर्यंत आला असेल. बिहारसारख्या राज्यामध्ये अशा पद्धतीनं प्रशांत किशोर सारखा चेहरा मिळणं हे बिहारच्या जनतेसुद्धा सौभाग्य आहे. कारण तेच तेच प्रश्न, परंतु आजपर्यंत कधीच बिहारचे स्थलांतर थांबलं नाही, बिहारचे लोंढे कधी थांबले नाहीत. अपमान करत इतर ठिकाणी जाऊन कामगाराची नोकरी करायची, मजदूर म्हणून काम करायचं, वर्षातून एकदा नाहीतर दोनदा गावाकडे जायचं आणि गावाकडच्यांना उदरनिर्वाहासाठी पैसे देऊन पुन्हा माघारी परत यायचं. असं दिनचर्या बिहारी लोकांची कित्येक वर्षापासून चालत आली. त्या गोष्टीला छेद देण्यासाठी प्रशांत किशोर यांनी नवीन अजेंडा निर्माण केला आहे. माझं सरकार आल्यानंतर बिहारमधील एकही मुलगा मजदुरी करण्यासाठी बाहेरच्या राज्यात जाणार नाही. जे कोणी बाहेरच्या राज्यामध्ये गेले त्यांनासुद्धा आमचं सरकार आल्या आल्या बिहारमध्ये बोलवून घेऊ, अशा पद्धतीची स्ट्रॅटजी आणि आश्वासन प्रशांत किशोर सध्या देताना दिसत आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये बिहारच्या प्रत्येकालाच प्रशांत किशोर हे आश्वासक वाटत आहेत. सध्या बिहार, उत्तर प्रदेश ह्या राज्यामध्ये जातीय समीकरणावरती खूप मतदान त्या ठिकाणी अवलंबून आहे. प्रशांत किशोर हे पांडे असल्यामुळे ते ब्राह्मण समाजातून येतात, तरीही सर्व समाजाला जोडून राजकारण करण्याचं त्यांची स्ट्रॅटजी दिसते. जनसुराज्य पक्षाच्या लोगोमध्ये सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत. त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल किंवा सर्वच हिंदू असेल, विकास आणि बिहारमधील लोकांना बिहारमध्येच रोजगार द्यायचा ह्या एकाच मुद्द्यावरती आणि शिक्षण व्यवस्था सुधारायची ह्या मुद्द्यावरती प्रशांत किशोर यांनी ही राजकारणाचा ह्या बिहार इलेक्शनचा अजेंडा पुढं रेटण्याचं ठरवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रशांत किशोर यांना कशा पद्धतीने यश मिळतंय हे आपणाला कळेलच, परंतु एक नक्की एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा अशा पद्धतीने प्रवास करत पुढे जातो आणि सध्या एक कलमी म्हणजे प्रशांत किशोर या एका नावावरती त्यांच्या पक्षाचा डोलारा उभा आहे. प्रचंड आर्थिक, राजकीय सर्व गणित सांभाळून प्रशांत किशोर प्रस्थापितांना घाम फोडत आहेत. याच्यातच प्रशांत किशोर यांचं यश दिसून येतं. इतकंच. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.